नमस्कार, आज आपण युरिक ॲसिड या विषयावर बोलणार आहोत. हिवाळ्यात या सात पदार्थांपासून दूर राहा, कारण की युरिक ॲसिडचा धोका वाढायला किडनी किंवा हृदयावरती गंभीर आजार होऊ शकतात. शरीरातील युरिक ॲसिड वाढल्याने संधी संधिवात, किडनी संबंधित आणि हृदयासंबंधित आजार वाढण्याचा धोका वाढतोय. त्यामुळे या काळात काही पदार्थ खाणं टाळणं गरजेचं आहे. युरिक ॲसिड काय आहे? शरीरात जमा होणे अत्यंत धोकादायक मानले जाते. शरीरातील रक्तातील युरिक ॲसिडचे प्रमाण वाढल्यास सांधेदुखी, किडनीचे आजार, हृदयविकाराचा झटका हे धोकादायक आजार होण्याचा धोका असतो. अनेक वेळा युरिक ॲसिड शरीरातील क्रिस्टलचे रूप घेते आणि हळूहळू सांध्यांभोवती जमा होऊ लागते. त्यामुळे सांधेदुखीच्या समस्येला सामोरे जावे लागते. जर तुमच्या शरीरात युरिक ॲसिडची पातळी वाढली असेल तर तुम्ही तुमच्या आहाराची विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. विशेषतः हिवाळ्यात युरिक ॲसिड वाढण्याची समस्या जास्त उद्भवते. त्यामुळे या काळात खा खाण्याच्या सवयींकडे विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. नेमकी युरिक ॲसिड म्हणजे काय? युरिक ॲसिडमध्ये शरीरातील कचरा जेव्हा प्युरिन नावाची रसायने तुटतात, जेव्हा युरिक ॲसिड तयार होते. प्युरिन्स हा शरीरात आढळणारा एक नैसर्गिक पदार्थ आहे. प्युरिन्स यकृत, शेलफिश आणि अल्कोहोल यासारख्या अनेक पदार्थांमध्ये देखील आढळते. हिवाळ्यात युरिक ॲसिड वाढण्याची समस्या टाळण्यासाठी या पदार्थांपासून दूर राहणं आरोग्यासाठी फायदेशीर आहे. हे पदार्थ कोणते आहे जाणून घेऊया. मांस. हिवाळ्यात शरीराला उबदार ठेवण्यासाठी लोकांना मांस खायला आवडतात, पण काही प्रकारचे मांस तुमच्या शरीरातील युरिक ॲसिडची पातळी वाढवण्यासाठी कारणीभूत ठरू शकतात. त्यामुळे हिवाळ्यात लाल मांस खाणं टाळा. सी फूड. काही प्रकारचे सी फूड तुमच्या शरीरातील युरिक ॲसिडची पातळी वाढवू शकतात. त्यामुळे सी फूड खाण्यापूर्वी एकदा डॉक्टरांचा सल्ला घेण्यास धोका टाळता येईल. मनुका. मनुका हे आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले जातात, पण मनुका युरिक ॲसिडच्या रुग्णांसाठी धोकादायक ठरू शकतो. तसेच खजूर. खजूरही खूप कमी प्युरिन असलेले फळ आहेत. खजुरामध्ये फ्रक्टोजचे प्रमाण जास्त असतात. हिवाळ्यात जास्त खजूर खाणं चांगलं नाही. यामुळे तुमच्या रक्तातील फ्रक्टोजचे प्रमाण वाढल्यास गरीब गंभीर आजारास आमंत्रण मिळू शकते. चिकू. चिकूला हे फ्रक्टोज मानले जातात. त्यामुळे युरिक ॲसिड वाढण्यास धोका टाळायचा असल्यास चिकूचे सेवन करणे टाळा. बीट. हिवाळ्यात बीटचे भरपूर सेवन केले जाते, पण बीटमध्ये असे अनेक घटक आढळतात जे शरीरातील युरिक ॲसिड पातळी वाढवू शकतात. नंतर आहे मिठाई आणि शेवटचं, जास्त खा साखरयुक्त पदार्थ देखील शरीरात युरिक ॲसिडची पातळी वाढवू शकतात. मिठाईमध्ये साखरेचे प्रमाण जास्त असते. गोड पदार्थ खाल्ल्याने युरिक ॲसिड वाढते. यामुळे गंभीर आजारांना आमंत्रण मिळू शकते. त्यामुळे युरिक ॲसिड त्यामुळे शरीरात युरिक ॲसिड वाढत असेल तर हे काही पदार्थ खाणे टाळले पाहिजे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमच्या कमेंट कळ कळवा. धन्यवाद.